परंतु हे राक्षस आहेत, राक्षस, मानवरूपी राक्षस आहेत, हे माणसं नाही आहेत. माणसं जर असते तर त्यांना कुठंतरी थोडा तरी पाझर फुटला असता. संतोष अण्णा देशमुखच्या लेकरांची आठवण झाली असती, बायकोची झाली असती. अरे आईवडिलाच्या पोटी हे कसे असे इतके विदारक जन्माला आले असतील, विचारसुद्धा करू वाटत नाही. आणि देशमुख अण्णाचे फोटो काल पाहिल्यापासून इतकं भयानक कृत्य, हे दुष्कृत्य, नीच माणसं आहे, ते माणसंच नाही म्हणायचं यांना. आणि हे राजकारणी तर नाहीतच आणि माणसाच्या अवलादी नाहीत आणि माणसाच्या पोटी कसे आले त्यांना जन्म देणारे सुद्धा राक्षसच होते का काय माहिती. आणि संतोष अण्णा देशमुख सारख्या माणसाजवळ आणि मला वाटतं रामकृष्ण बांगर साहेबाजवळ येऊन ह्यांचा पापाचा गडा भरला.
फुले आंबेडकर.
यांच्या विचारांचा वारसा घेऊन आपण सर्वजण मोर्चेकर बंधू आणि भगिनींनो, आज 3 महिन्यापासून सर्व महाराष्ट्र दुःखात आहे. महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांनी सुद्धा ही हत्या पाहिली तर त्यांना सुद्धा दुःख झालेलं आहे. प्रत्येक लहान थोराची प्रतिक्रिया आहे. संतोष अण्णासारखा देव माणूस इतका नीच क्रूरपणे छळ करून छळ करून मारला. परंतु मला वाटतं की संतोष अण्णा देशमुख हाडाचा समाजसेवक होते, त्यांना जिल्हा परिषद लढवायची होती म्हणून त्यांची इतकी निर्घृणपणे त्यांनी हत्या केली. आणि संतोष अण्णा देशमुख सारख्या माणसाजवळ आणि मला वाटतं रामकृष्ण बांगर साहेबाजवळ येऊन ह्यांचा पापाचा गडा भरला. आणि इथंच त्यांची सर्व सर्व संपलं, त्यांचं काही राहिलेलं नाही बापू आता. आणि मला वाटतं वाल्मिक कराड तर मेन आरोपी आहेच, 302मध्ये आहे. मोका का लागला त्याच्यावर लागला, 8 जणांवर लागला. पण अजूनही कोण फेसबुकवर पोस्ट टाकीत असतील, कुठल्याही जाती धर्माचे असतील, हा बापू अण्णा जातीचा विषय नाही, हा राजकारणाचा विषय नाही बरं का भैया, हा विषय आहे त्यांचे आयासी रांडा पाळायच्या, खून करायचे, पैसे कमवायचे, कुणी दिल्लीत राहायचं, कुणी मुंबईत राहायचं आणि परळीतून इथं पैशाचा पैसा पुरवायचा. इतकं भयानक कृत्य हे कुणीच केलं नसतं. परंतु हे राक्षस आहेत, राक्षस, मानवरूपी राक्षस आहेत, हे माणसं नाही आहेत. माणसं जर असते तर त्यांना कुठंतरी थोडा तरी पाझर फुटला असता. संतोष अण्णा देशमुखच्या लेकरांची आठवण झाली असती, बायकोची झाली असती, आईवडिलाची झाली असती. अरे आईवडिलाच्या पोटी हे कसे असे इतके विदारक जन्माला आले असतील, विचारसुद्धा करू वाटत नाही. आणि देशमुख अण्णाचे फोटो काल पाहिल्यापासून इतकं भयानक वाटतंय. आत्ताच आपल्या सरांनी सांगितलं, बापू किती वेळ बोलले, पुन्हा पुन्हा तेच तेच पुढं सुद्धा आणू वाटत नाही. आणि इतका शीतलला आता संताप एवढा अनावर झाला होता. भयानक कृत्य हे दुष्कृत्य, नीच माणसं आहे, ते माणसंच नाही म्हणायचं यांना. आणि हे राजकारणी तर नाहीतच आणि माणसाच्या अवलादी नाहीत आणि माणसाच्या पोटी कसे आले त्यांना जन्म देणारे सुद्धा राक्षसच होते का काय माहिती. भयानक कृत्य केलंय त्यांनी, त्यांना हे पचणार नाही. आणि हा राजकारण याच्यात मेन आरोपच धनंजय मुंडे पाहिजे. तुम्हाला सांगते, राजीनामा काय घेता मंत्रिपदाचा, त्याची आमदारकी सुद्धा काढून घ्या आणि फाशी देऊ नका. फाशी देण्यापेक्षा चौकात ह्यांचा संतोष अण्णा देशमुखचा जसा त्यांनी अवयव काढले, त्यांना मार दिला, तसं चौकात ह्यांचे सुद्धा अवयव काढावं. भर चौकात ह्यांचे बायका लेकरं बोलून काढायला पाहिजेत. इतकं भयानक ते यांनी केलेलं आहे. आणि बोलण्या राग एवढा येतो, संताप जन जन माणूस संताप एवढा अनावर होतो की बोलता सुद्धा येत नाही. आताच आपल्या <clears throat> भैया बोलले ना, ॲडव्होकेट सुधीर भैया, भयानक संताप अनावर होतो. आणि हा आपल्यालाच नाही, आपण इथे आहेत म्हणून आपल्याला कळतंय, प्रत्येक लहान मुलापासून 5 वर्षाच्या लेकरापासून कळतंय, 100 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसापर्यंत भयानक विकोपाला गेलेलं आहे हे राजकारण. समजूच नका, ही गुंडगिरी नाही, दादागिरी नाही, राक्षसी प्रवृत्ती ही. फक्त पैशाची बॅग उचला, आमचं काम करा, नाही तर तुम्ही खालास. पैशाची बॅग उचला, आम्हाला आमचं काय ऐका, नाही तर तुम्ही खालास. वाटेल तिथं खालास करा. ह्यांनी काय एवढे लायसन कसे काढले काय माहिती. आतापर्यंत हजारो लोक मारले त्यांनी आणि असे मारलेत की बापू, माझ्यासुद्धा भाचीचा मेवना मारलाय, भावाच्या मुलाचा साडू वसंत गीते. त्याला फक्त टेंडर मिळालं होतं परळी शहराचं, सिटी केबल नसायचे का पहिले टीव्हीचे, त्याची दुसऱ्याच्या गच्चीवर केबल जोडताना हत्या केली. कुणीच पोलीस स्टेशनच त्यांच्या ताब्यात होतं, त्याच्यामुळं कुणी काहीच करू शकत नव्हतं. परंतु आता नियतीला मान्य झालं नाही, गाडा फुटला, फुटून वाहून गाड्याचा चुराडा झाला. आता प्रत्येकाच्या हृदयात त्यांच्याविषयी तीव्र अशा संतापजनक भावना निर्माण झालेल्या आहेत आणि भर चौकात फाशी द्यावा यांना द्यायची असली तर ती तिकडं कुठं कोणाच्या हाताने आणि कुठं शासकीय इतमामात देऊ नये. द्यायची तर शिवाजी चौकात बीडच्या पुतळ्यासमोर या नराधमांना फाशी झाली पाहिजे आणि त्यांचे कुटुंब बोलून त्यांच्यासमोर फाश्या झाल्या पाहिजे त्यांना. इतकं भयानक कृत्य ह्यांनी केलं आहे. माझ्या बाळाला हे सगळं माहीत आहे. त्यांनी 2-3 महिने त्यांच्यासोबत राहिला आणि त्यानं सर्व वातावरण पाहिलं आणि त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तू काय आमचा बाप गेला का समजून सांगायला? वंजाऱ्याच्या पोटचा आहेस का नाही समजून सांगायला? तुझी पण हीच गत करणार आहेत आम्ही काही दिवसांनी, तू जर नाही आमचं ऐकलं तर. तो आमच्या पद्धतीनेच राजकारणात चालायला पाहिजे. तो येऊन म्हणायचा, पप्पा आपल्याला इकडे राहायचं नाही. हे म्हणायचे निवडणुका जवळ आल्यात, उतावीळपणा करू नको. आम्ही रागवायचो त्याला. तो म्हणायचा मला राहायचं नाही, मी घरात झोपून राहीन, पण राजकारण नको आणि काहीच नको, ह्यांचे चेहरे मला पाहायचे नाहीत. ह्यांचे चेहरे कुणालाच पाहण्याच्या लायकीचे नाही. टीव्हीवर सुद्धा ह्यांचे चेहरे दाखवू नाहीत कधी लोकांना. इतकं भयानक आहे. आणि ते तोंडानं सांगतात आमच्या मुलांना काय वाटेल. अरे ज्यांचा तुम्ही एवढा निरघन हत्या केली त्यांच्या लेकरांचा कसा नाही विचार केला तुम्ही कधी? त्यांना काय वाटलं असेल म्हणून? तुमच्या वाटणं मातीत जाऊ द्या, चुलीत जाऊ द्या, तुम्ही मरा ना 17 वेळा. अरे किती लोक तुम्ही प्रपंच उद्ध्वस्त केलेत, किती मुलींचे नवरे मारलेत, अशा हजारो तरुणी त्यांनी विधवा केल्या, त्यांचे एक 6-6 महिन्याचे लेकरं जेवढ्यांचे खून केले तेवढ्यांना, फक्त 1-2 जणालाच 2-3 वर्षाचे लेकरं असतील, नाही तर बाकी सगळ्या अशाच तरुण वयातच मुलांची हत्या केल्यात. त्यांना वाईट मार्गाला लावणे, वंजाऱ्याचेच पोरं जमा करणे. आपण लहान वयात मुलींचे लग्न करतो, त्यांना लेकरं होतात, नवरे कुठं ड्रायव्हिंग करतात, ड्रिंक करतात, त्याच्यात जातात. त्यांचे लेकरं सापडून ते सापड्यासाठी विष्णू चाटे नावाचा माणूस ठेवला होता त्यांनी. ज्या गावात टुकार मुलगा आहे ते घेऊन यायचं, ज्या गावात विचित्र वृत्तीचे मुलं आहेत ते घेऊन यायचे आणि ह्यांच्या हाताखाली ठेवायचे. यांचं नाही ऐकलं की दुसऱ्याचे जीवन संपवायचे. यांना काय अधिकार होते? यांना भयानक फाशीची शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, पण भर चौकात फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि धनंजय मुंडेला सुद्धा ह्याच्यात आरोपी करायला पाहिजे. कशाची जात आली? कुठल्या जातीचे माणसं मारायचे, जातीच्या मुली लेकी सुना विधवा करायचा यांना अधिकार कुणी दिलाय? परमेश्वराने यांना अधिकार दिले का? जर आज बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप भैया, सुरेश अण्णा आणि आव्हाड साहेब यांनी आवाज उठविला नसता तर अजूनही ह्यांचं चालूच राहिलं असतं. ह्या चार लोकांना इतकं मी मानते, हेच वीर पुरुष समजावं लागतील आपल्या जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले. त्यांनी हे सगळं धाडस करून उघडं केलं. आणि भीती भीती कशाची भीती? मी बाहेर होते फरार, बाहेर चालले की साहेब मला म्हणायचे बाहेर जाते नाही तर. अरे आपण काय केलंच नाही तर बाहेर जाण्याचा आणि घरात बसण्याचा काय संबंध आहे? कोण खातंय आपल्याला? काय होतंय जेलमध्ये गेलं 4 दिवसमध्ये म्हणून? हे गेले ना आता कुत्र्याच्या मौतीने गेले ना हे सगळे, जगाच्या पुढं आलं ना हे सगळं. आम्हाला इतका दबाव टाकीत होते, मला वाल्मिक्या स्वतः दबाव टाकत होता, मावशी मी असं करेन. मी म्हणायचे तुला मावशी म्हणायला लाज कशी वाटत नाही पुन्हा? तर तो म्हणे बाळण तुम्ही लय पुढचे काका नाही तेवढं बोल, पण तुझी वाटच लावा. आणि त्याची वाटच लागली, कडूची वाटोळ झालं त्यांचं सगळं. आणि धनंजय अण्णा देशमुखला न्याय आज मिळाला. बापू त्याला माझ्या मागं अहो, नियतीनं दिला ना निकाल, तुम्ही आम्ही काय करू? तर चालूच असतंय, आपल्याला माहित असतं आपण काय करतो तरी आपण झाकून नेतो, पण वरचं कधी माफ करत नाही, समाज माफ करत. आणि त्यांच्या कुटुंबातले आज कितीतरी जाणार आहेत आणि त्यांच्या संगतीस पण जाणार आहेत. आणि विनंती माझी तरुण वर्गाला, कुठल्या जाती धर्मातले असो, काही पोस्ट टाकू नाहीत. आणि वाघ कुठं कधीच गेला तो, आता राहिला का वाघ? तो राक्षस होता, तो कशाचा वाघ होता? त्याच्यापेक्षा वाघ सिंह सुद्धा इतके क्रूर नाही आहेत. यांना बर.
संदीप क्षीरसागरला सर्वांनाच माझी विनंती, बजरंग बाप्पाला, की ह्यांची आमदारकी काढून घ्या. हे राजकारणाच्या लायकीचे नाही, समाजसेवक नाहीत, हे कार्यकर्ते नाहीत, ह्यांच्या रक्तात काम नाही, माणुसकी नाही, इज्जत नाही, लायकी नाही. त्यांना फक्त कोंडून राहायची सवय, बाहेर लोकांचं वाटोळ करायची सवय, लोकांच्या लेकराची लहान लहान. ह्यांची आमदारकी काढून घ्या आणि ते परळीचं राजकारण संपून टाकावं अशी मी हात जोडून मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करते. एवढं बोलून थांबते. धनंजय मुंडेचं करायचं काय? देशमुख अण्णाच्या कुटुंबाला न्याय, वाल्मिकाला फाशी.